गेल्या 5 महिन्यापासून निराधार अपंग विधवा यांचं अनुदान प्रशासनाने रोखून धरलं आहे. या प्रशासनाला लाज लज्जा काही शिल्लक राहिली काही कळत नाही. जे निराधार अपंग आहेत, जे विधवा आहेत, त्यांच्या पैशावर जगणे होतं, त्यांचं औषध गोळ्या पैशावर होतात. त्यांना अनेक ठिकाणी भ्रष्टाचार करायला पैसे आहेत, करोडो रुपये खायला पैसे आहेत, मात्र निराधार अपंग आणि विधवाला द्यायला पैसे त्यांना नाहीत. याचा जाहीर निषेध म्हणून आज बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही सर्व बहुजन विकास अभियानचे कार्यकर्ते प्रशासनाला जागे करण्यासाठी, अरे तुम्ही गोर गरीब निराधार अपंगाची बुडक्याची काठी काढून घेऊ नका म्हणूनच प्रत्यात्मक काठी सत्याग्रह या ठिकाणी करतात. आमची काठी अधिकाऱ्याला मारण्यासाठी नाही, आमची काठी कुणावर हल्ला करण्यासाठी नाही, तर आमची काठी बुडक्याची काठी काढून घेऊ नका हे न्याय मागण्यासाठी आमची काठी आंदोलन आहे. आज गोरगरीब जनता परेशान आहे. 10-10 चक्रा बँकेला मारतायत लोक, 100-100 चक्रा लोक बँकेला मारतायत. आमच्या बहुजन विकास अभियानची मागणी आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार आपण गोरगरीब कामगार, बेरोजगार हे जे लोक आहेत त्यांना दरमहा तुम्ही 10,000 रुपयाचं अनुदान करा. तुमच्या 1000-1200 काही यांचं मागणी होत नाही. वाढती महागाई झालेली आहे, ह्या महागाईला समोर तोंड द्यावं लागत आहे. आणि अनेक आपण माणूस पूर्ण जीवन जगत आहेत, म्हातारे जगत आहेत, म्हाताऱ्यांना काट्या घेऊन 1000 चक्रा बँकेला मारताय. त्या बँक अधिकारी सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही जरा जोरावर या, तुम्ही होशमध्ये या. बँक अधिकारी, नागरिकाचे पैसे तुम्ही वापरायचं पाप तुम्ही करू नका. तुमच्या लेकरं सुखी राहत नाही त्या लोकांचे पैसे तुम्ही 15-15 वापरले तर. आज तहसीलदारला जाग आली, आज तहसीलदार म्हणतात तुम्ही 2 महिन्याचे पैसे पाठवले, इतके दिवस तुम्ही काय केले? बहुजन विकास अभियान काट्यांचा इशारा देतात, तहसील अधिकारी जागे झालेत आणि म्हणजे 2 महिन्याचं तुम्ही आंदोलन पाठवलं. आम्हाला 2 महिन्याचं आंदोलन नाही, जोपर्यंत 5 महिन्याचं आंदोलन ह्या गोरगरीब जनतेचं मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही. आमचं आंदोलन न्यायासाठी आहे, गोरगरिबासाठी आहे. आमच्या आंदोलनातून आम्हाला राजकारण करायचं नाही. जोपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही हे सांगू इच्छितो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. मान्य करा, मान्य करा, खाली करा, खाली करा.